देशी गायींना राज्य शासनाच्या वतीने राज्यमाता गोमाता घोषित झाल्याबद्दल नेवासा तालुक्यातील भूलोकीचा स्वर्ग अशी ओळख असलेल्या गुरुदेव दत्तपीठ देवगड येथे गुरुवर्य महंत श्री भास्कर गिरीजी महाराज व स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या उपस्थितीत गोमातेची नवरात्र उत्सवाच्या मुहूर्तावर टाळ मृदुंगाच्या गजरात भजने गात मिरवणूक काढण्यात आली. गोमातेला राज्यमाता घोषित झाल्याने वारकरी संप्रदाय व गोसेवकांच्या अपेक्षा पूर्ण झाल्या असल्याचे प्रतिपादन गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज यांनी यावेळी बोलताना केले. देवगड येथील गोशाळेतील प्रांगणातून शोभायात्रा मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. यावेळी गोमातेला वस्त्र झालर लावून सजवण्यात आले होते. देवगड संस्थानचे महंत गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज व उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते पद्मपूजन व चंदन टिळक लावून गोमातेची पूजा करण्यात आली. यावेळी निघालेल्या गोमातेच्या मिरवणुकीत हबप्प गणपत महाराज आहेर, नामदेव महाराज कंधारकर, हबप्प रामनाथ महाराज पवार, तात्या महाराज शिंदे, गायनाचार्य हबप्प लक्ष्मण महाराज नांगरे, लक्ष्मीनारायण महाराज जोंधळे, शुभम महाराज बनकर, मृदुंगाचार्य गिरिजीनाथ महाराज जाधव, संजय महाराज निथळे, दादा महाराज साबळे, अमोल महाराज बोडखे, दत्ता महाराज शिंदे, संत सेवक ज्ञानदेव लोखंडे, बाळासाहेब पाटील, होमगार्ड समादेशक पत्रकार बाळासाहेब देवखिळे, रामजी विधाते, बजरंग विधाते, संत सेवक सरपंच अजय साबळे, संदीप साबळे, महेंद्र फलटणे, चांगदेव साबळे, चोपदार लक्ष्मण तांबे, मारुती भास्कर, ईश्वर मते यांच्यासह देवगड भक्त परिवारातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.